लघवीसाठी कुणी कुठल्याही रेल्वेच्या टॉयलेटला एकही रुपया द्यायचा नाहीये. रेल्वेची मुतारी पूर्णपणे फ्री आहे. रेल्वेच्या कुठल्याही मुतारीवर एक रुपया चार्जेस द्यायचे नाहीयेत. रेल्वेची मुतारी फ्री आहे.
खुला छोड़ो पैसेंजर के लिए.
सार्वजनिक मुतारीची सेवा सरकारं अजूनही उपलब्ध करून देऊ शकलेली नाहीत. रेल्वे स्थानकांवर मुतारीसाठी पैसे आकारले जाऊ नयेत असं रेल्वेचं धोरण असतानाही सर्रास पैशांची मागणी केली जाते. अज्ञान आणि घाईमुळे लोक या मागणीपुढे झुकतातही. काही मोजके जण विरोध करतात, पण त्यांना मुतारीची देखभाल करणाऱ्या खाजगी संस्थांच्या गुंडगिरीचा सामना करावा लागतोय.
कोई नहीं देता, मतलब हाथ धोने का फ्री होता है क्या? पानी फ्री का जगह में पानी नहीं मिलता है. पानी देता है फ्री, फ्री बाथरूम होता है. हाथ धोने का पैसा, पानी का पैसा लगता है, बिल देना पड़ता है खुद लोग. क्या बात नहीं आने का था वैसे क्या है, हाथ धो के जाइए. हाँ, ऐसे बोलो. हाँ, जाओ बोलो. किसको नहीं बोलो, जाओ. हम बोला है कि जाओ. जाके बोलो, किसको नहीं बोलो, मेरे को कुछ नहीं होता, जाओ बोलो. हम जो बोला सच बात है कि नहीं?
स्त्रियांनी या विषयावर कित्येकदा आवाज उठवलाय, पण त्यांना आजवर न्याय मिळू शकलेला नाही. कायद्याने वागा लोकचळवळीचे सदस्य किरण शिंदे यांनी या संदर्भात एक मोहीमच उघडली आहे. घटना 26 नोव्हेंबरची आहे. त्या दिवशी संध्याकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान कायद्याने वागा लोकचळवळीचे सदस्य किरण शिंदे यांना त्यांचा मित्र आकाशचा कॉल आला की कल्याण स्टेशनातील पूर्वेकडील ब्रिजवर शौचालयात मुतारीचा वापर केला असता बेकायदेशीररित्या 1 रुपया मागून तिथल्या चालकाने वाद घालून शिवीगाळ केली. किरण शिंदे हे स्वतः तिथे तिकीट काढून गेले असता खरोखरीच अमित मुंडा नामक व्यक्ती प्रवाशांसोबत मुतारीचे पैसे मागून वाद घालताना आढळून आला.
नहीं, इनको नहीं बैठने दूसरा
आमच्या समोर येऊन झुकतात असं बोलतो.
चलो, समेटो और निकलो बाहर और इसको खुला छोड़ो पैसेंजर के लिए. लगाना नहीं लॉक, बिना पूछे लॉक नहीं करने का है.
त्यांची बोलायची पद्धत आहे.
नहीं कोई भी.
आणि पैसे घेतात हे लोक.
पैसे घ्या, मग बोलायची टोन घ्या. रेल्वे
ताई, तक्रार द्या, तक्रार द्या, कारण तोंडी बोलून काय होत नाही.
माझे पप्पा मला एवढंच बोलले, कोण सर कुठला आहे मला सांग फक्त, कोण होता तो. माझा वडील रिटायर सर्वंट ऑफिसर आहे गव्हर्नमेंट रेल्वेमध्ये.
काय बोलायचं आता?
बरोबर आहे, बरोबर आहे.
लावली भाऊ, आम्ही आज त्यांची लावली.
सूचना लिहायला पाहिजे नाही तर.
मुतारी निशुल्क असते असे बोलून जाब विचारला असता साफसफाईचे पैसे लागतात असे बोलून तो हुज्जत घालू लागला. किरण शिंदे यांनी सदर बाब रेल्वे स्टेशन मॅनेजर आशुतोष कुमार यांना सांगितले असता त्यांनी तात्काळ आकाशची तक्रार घेतली आणि ते ठिकाण पाहण्यासाठी दोन कर्मचारी पाठवले.
पाडलंय त्यांनी हो. पाडलंय, लावलंय ना.
मग हे चुकीचं आहे ना, धडधडीत चुकीचं आहे.
नाही, कुठलाही तुम्ही रेल्वे स्टेशन टॉयलेटला पैसे घेतच नाही.
नाहीच घेत, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
मी रोज बोरिवलीवरून अपडाऊन करतो.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
रेल्वे कर्मचारी सदर शौचालयाची पाहणी करत असताना काही महिलांनी तक्रारी दिल्या की आमच्याकडून देखील मुतारीचे 5 ते 10 रुपये घेतले जातात, ही सेवा निशुल्क असते याबद्दल आम्हाला कल्पनाच नाही. तर काही महिलांनी सांगितलं की वाद नको म्हणून आम्ही चुपचाप पैसे देऊन टाकतो. सदर घटनेनंतर किरण शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तासभर तिथेच थांबून मुतारी निशुल्क असते, त्याचे पैसे देऊ नका असे सांगून नागरिकांमध्ये जनजागृती केली.
रेल्वे मुतारी पूर्णपणे फ्री आहे. कुणी लघवीसाठी 1 रुपया पे करायचा नाही. Don't pay for urinal. पेशाब के लिए कोई भी 1 रुपया नहीं देना है. रेल्वे की मुतारी पूर्णपणे फ्री है. कुणी रेल्वेच्या मुतारीला 1 रुपया देऊ नका. प्रश्न 1 रुपयाचा नाही, प्रश्न इलिगल ऍक्टिव्हिटीचा आहे. लघवीसाठी कुणी कुठल्याही रेल्वेच्या टॉयलेटला एकही रुपया द्यायचा नाहीये. रेल्वेची मुतारी पूर्णपणे फ्री आहे. रेल्वेच्या कुठल्याही मुतारीवर 1 रुपया चार्जेस द्यायचे नाहीयेत. रेल्वेची मुतारी फ्री आहे. रेल्वेला कुठल्याही टॉयलेटला कुणी महिलांनी पुरुषांनी 1 रुपयाही पैसे द्यायचे नाहीयेत चार्जेस. तक्रारी द्या, दादागिरी करत असतील तक्रारी द्या. कुणी कुठल्याही बिनधास्त तुम्ही तक्रार द्या ताई. तक्रार द्या. हे बघा.
नाव नंबर देऊन टाका आत्ताच.
नंबर तक्रारी देऊन टाका.
आम्ही कंप्लेंट केलेली आहे, रीतसर कंप्लेंट केली, तर फक्त नाव नंबर द्या.
द्यायची गरज नाही. दादागिरी केली तर 4 नंबर प्लॅटफॉर्मला स्टेशन मास्तर बसतात, त्यांना तुम्ही तक्रारी द्या. तुमच्यासोबत कुठले इन्सिडेंट झाले असतील यांच्याबरोबर तर आता इमिजिएटली यांच्याकडे तक्रार द्या. हे घ्या, हे यांची घ्या.
2 दिवस
देऊ नका ताई तुम्हाला.
बाई बसलेली होती. पोरगा मला माहित नाही कोण आहे.
याचा घ्या.
शहरी व्यस्त जीवनात 1 रुपया ही खूप क्षुल्लक बाब आहे, पण इथे प्रश्न फक्त 1 रुपयाचा नव्हता, तर रेल्वे प्रशासनाने जी सुविधा आपल्याला निशुल्क दिली आहे त्याचे बेकायदेशीररित्या पैसे का द्यायचे हा होता, असं किरण शिंदे यांचं म्हणणं आहे.